नमस्कार. महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि सर्वच पक्षांनी प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामधील टक्कर रंगतदार होणार आहे. 2022मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत फूट पडल्यानंतर ही पहिलीच vidhansabha निवडणूक आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागून आहे आणि शिंदे व ठाकरे यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. कारण आघाडीकडून ठाकरे मुख्यमंत्री होणार का आणि युतीकडून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार का असा मोठा सवाल आहे. कोण ठरणार किंगमेकर आणि कोण होणार किंग? चला तर जाणून घेऊया 5 कारण ज्यामुळे शिंदे महाविकास आघाडीला पराभूत करण्याची क्षमता ठेवतात. मुख्यमंत्री पदावर दावा करण्यास दोन्ही गटामध्ये चुरस आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांमध्ये जयंत पाटील, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांसारखे बडे नेते आहेत. तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची नावं देखील चर्चेत आहे. मात्र एकनाथ शिंदे हेच युतीचे मुख्यमंत्री का असायला पाहिजे किंवा का असतील त्याचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिलं कारण आहे मराठा समाजाचे समर्थन. एकनाथ शिंदे हे मराठा आहेत आणि महाराष्ट्रात जातीय समीकरण बाजूला सारून राजकारण करता येणार नाही. मराठा समाजाची एक मोठी ताकद जरांगे यांच्या माध्यमातून समोर आली. एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सकारात्मक पाऊल उचललं असून जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर त्यांनी कायदेशीर सगळे निर्णय घेतले. त्यामुळे लोकसभेला तर शिंदेंना मराठा फॅक्टर आणि जरांगे फॅक्टरचा फायदा झालाच, जसा तो शरद पवारांना सुद्धा झाला. पण विधानसभेला तो शिंदेंना जास्त होईल आणि पवारांना कमी होईल असं बोललं जाते. कारण शरद पवारांची दुटप्पी भूमिका आणि राजकीय पोळी भाजून घेण्याची मतलबी भूमिका लोकसभेला मराठा समाजाच्या लक्षात आली आहे. त्यामुळे मराठा समाज शिंदेंच्या बाजूने असल्यामुळे शिंदे केवळ शिवसेनेला नाही तर युतीच्या उमेदवारांना अर्थात भाजपला आणि अजित पवारांना सुद्धा तारून नेऊ शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदे नेतृत्व म्हणून मुख्यमंत्री पदाचे पक्के दावेदार ठरतात. तर दुसरं कारण आहे जागा वाटपाची युक्ती. शिंदे हे जागा वाटपाच्या प्रक्रियेतही चांगला विचार करत आहेत. त्यांनी जागा वाटपात स्मार्ट खेळी सुरू केली आहे, ज्यामध्ये त्यांनी अधिकाधिक आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न दिसतोय. जागा वाटपाच्या या योजनेत ते जास्तीत जास्त विजयी जागा निवडण्यासाठी तयारी करत आहेत, ज्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री पदावर दावा मजबूत होईल. कमी जागा पण स्ट्राईक रेट जास्त असा जो पवारांचा प्लॅन दिसतोय त्यास मिळता जुळता प्लॅन शिंदेंचा दिसतोय की विजय मिळेल अशा जागा आणि स्ट्राईक रेट जबरदस्त. तर तिसरं कारण आहे भाजपचा लॉंग टर्म दृष्टिकोन. भाजप सध्या महाराष्ट्रात दीर्घकालीन राजकारण करण्याच्या उद्देशाने शिंदेंवर विश्वास ठेवत आहे. 2-2.5 वर्षांपूर्वी भाजपने स्थापन केलेल्या सरकारमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती आणि यावेळीही भाजपची नौका शिंदेच पार करतील असं चित्र आहे. यामुळे भाजपच्या निर्णयात शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्याचा विचार केला जात असावा, कारण त्यांना विश्वास आहे की ते दीर्घकालीन राजकारणावर प्रभाव टाकू शकतात.
मराठा समाजाला महाराष्ट्राला जेवढा राग देवेंद्र फडणवीस यांचा आहे तसा शिंदेंचा नाही. देवेंद्र फडणवीस हे चांगले नेते असले तरी त्यांची ब्राह्मण जात त्यांना अनेक ठिकाणी आडवी येते. हिंदुत्वाची भूमिका त्यांनी मांडली तर त्यांचा हिंदुत्व ब्राह्मणी हिंदुत्व वाटतं, तसं एकनाथ शिंदेंच्या बाबतीत होत नाही. एकनाथ शिंदे सर्वसमावेशक नेतृत्व आहे, त्यामुळे भाजपा वरिष्ठ नेतृत्व पुन्हा शिंदेंना मुख्यमंत्री करू शकतं. तर चौथं कारण आहे शिंदे यांची लोकप्रियता. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना अनेक योजना आणल्या आहेत ज्या सामान्य नागरिकांच्या हितासाठी महत्त्वाच्या ठरल्या आहेत. एसटीत महिलांना 50% सवलत, जलसंधारण आणि कृषी विकासासंबंधी विविध उपक्रम, वयोश्री योजना, लाडकी बहीण योजना यामुळे त्यांच्या लोकप्रियतेत वाढ झाली आहे. शिंदे यांची सामान्यांचा मुख्यमंत्री ही प्रतिमा त्यांना जनतेत आणखी लोकप्रिय बनवते आणि त्यामुळे मुख्यमंत्री पदावर त्यांचा दावा आणखी मजबूत होतो. पवारांच्या तुलनेत शिंदेंचा संघटनात्मक स्थैर्य आणि नव्या मतदार वर्गातील लोकप्रियता यामुळे त्यांच्या यशाचे प्रमाण अधिक आहे. 2024च्या vidhansabha निवडणुकीत शिंदेंनी जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, ज्यामुळे विधानसभेला देखील पवारांच्या तोडीस तोड आमदार शिंदे जिंकून आणतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पाचवं कारण आहे क्रांतिकारी योजना. सर्वात क्रांतिकारी आणि युतीला तारणारा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे दिरंगाई न करता लगेच महिलांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आले होते. आता सप्टेंबरचे पैसेही मिळाले आणि 3000 रुपये दिवाळी बोनस देखील दिलं गेलं. म्हणजे एकूण आतापर्यंत 7500 रुपये अगदी कमी काळात जवळपास 1.5 करोड महिलांच्या खात्यात जमा झाले आणि महिलांना याचा लाभ झाला. ही योजना प्रचंड लोकप्रिय ठरली. महाराष्ट्रातील महिलांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सरकारला भरभरून आशीर्वाद दिले. तेच आशीर्वाद आता विधानसभेला मतांमध्ये परावर्तित होईल असा विश्वास युती सरकारला आहे. महिलांना तिकिटामध्ये 50% सूट. गेल्या वर्षी लाडकी बहीण योजनेसारखाच लोकप्रिय निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतला, तो म्हणजे एसटीमध्ये महिलांना तिकिटामध्ये 50% सूट. या निर्णयाला महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. काही आगारामध्ये या निर्णयामुळे महिला प्रवासी वाढून एसटीला काही प्रमाणात फायदाही झाल्याचं सांगण्यात आलं. पर्यायानं एकनाथ शिंदे यांना निवडणुकीत याचा खूप फायदा होईल असं चित्र दिसतंय. राज्यातील सर्वधर्मीय 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांची तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या वृद्धापकाळाचा विचार करता ज्येष्ठ नागरिक महामंडळाची स्थापना केली. राज्यातील सुमारे 1.25 कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांना यांचा फायदा होईल. वृद्धापकाळ, बेरोजगारी, आजारपण, विकलांगता यामध्ये ज्येष्ठांना संरक्षण मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी मातोश्री वृद्धाश्रम योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय हेल्पलाईन असे अनेक निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतले आहेत.
महाराष्ट्रात 5 फेब्रुवारी 2024 रोजी वयोश्री योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अर्थात मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना. महाराष्ट्र राज्य सरकार या योजनेद्वारे आपल्या राज्यातील बेरोजगार युवकांना आणि विद्यार्थ्यांना व्यावहारिक कार्य प्रशिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण प्रदान करेल. अशा अनेक क्रांतिकारी योजना एकनाथ शिंदे यांनी आणल्या. त्यामुळेच तर शिंदेच महाविकास आघाडीला पराभूत करण्याची क्षमता ठेवतात आणि शिंदेच महायुतीत किंग ठरतील असं चित्र आहे. तुमचं मत कमेंट नक्की करा.